रामवाडी संवत्सर, कोपरगाव तालुका येथे युवा सत्यम रवींद्र आबक यांच्या धाडसी पाऊल, शिक्षणाबरोबरच उद्योजक होण्यासाठी धडपड. ओम साई नैसर्गिक गुळ, आयुर्वेदिक व पौष्टिक, शंभर टक्के नैसर्गिक शेती पद्धतीने उत्पादित गूळ व त्याचबरोबर देशी गाई गोमातापासून तयार केलेले इतरही प्रॉडक्ट्स, जे मानवी जीवनाला आहे लाभदायक. याबाबत आबक कुटुंबाकडून जाणून घेऊया अधिकची माहिती. चला तर एक वेळ अवश्य भेट देऊया येथे शुद्ध नैसर्गिक पद्धतीने बनवलेला गूळ व लाभदायक इतरही प्रॉडक्ट्स.
प्रकारे आम्ही दोन हजार तेरापासून शंभर टक्के नैसर्गिक शेती चालू केलेली. शेती करीत असताना दोन हजार तेरापासून जवळजवळ बऱ्याच अडचणी आल्या. सुरुवातीला पिकांची उत्पन्न न निघणं, नंतर हळूहळू आम्ही शंभर टक्के नैसर्गिक शेती करायला लागल्यानंतर हळूहळू ऊसाचे उत्पन्न घ्यायला लागलो आणि सुंदर असे उत्पन्न घेऊन आज शेतीमध्ये ऊसाचं उत्पन्न घेऊन शंभर टक्के नैसर्गिकचा गूळ आपण बनवत आहोत. तर त्या म्हणजे शेतीला म्हणजे ऊसाच्या मुळालाच कुठल्याही प्रकारचं की पेस्टिसाईज टाकल्या जात नाही. तर आपण त्याचबरोबर देशी गोआधारित शेती करायला लागलो. मग देशी गोआधारित तर जीवामृत, घनजीवामृत, दशपर्णी असे विविध प्रकारचे स्प्रे, खते तयार करून जमिनीला देतो आहे आणि त्याच जमिनीतून जे ऊसाचं उत्पन्न मिळतं आहे त्या त्यापासून आपण शंभर टक्के नैसर्गिक गूळ बनवतो आहे. आपलं ओम साई नैसर्गिक गुळाचं प्रोडक्शन आहे. तर हा शंभर टक्के नैसर्गिक गूळ हा आपल्या आरोग्याला खूप म्हणजे खूप पौष्टिक आहे. आज बरेच पेस्टिसाईज शेतीमध्ये टाकल्या जात आहे, त्याच्यामुळे विविध प्रकारचे आजार उद्भवत आहेत. तर लहान मुलांनासुद्धा आज डायबिटीससारखे, बी पीसारखे, लहानपणापासूनच चष्म्यासारखा प्रॉब्लेम, असे सगळे आजार आज उद्भवत आहे. तर आपण एक समजून घेऊ की एक देशी गाय म्हणजे काय. जर बऱ्याच जणांना देशी गाय हेच माहीत नाही. तर देशी गाय म्हणजे सूर्याचे जे हजारो किरण आहे त्याच्यामध्ये एक गोकिरण आहे आणि तो गोकिरण ग्रहण करण्याची ताकद फक्त आपल्या देशी गाईमध्येच आहे. कारण तिचं जे वशिंड आहे त्याच्यामध्ये सूर्यकेतू नाडी आहे आणि ते सूर्याचे जे हजारो किरण आहे ती ते गोकिरण सूर्यकेतू नाडीद्वारे आपल्या शरीरात ग्रहण करते आणि तिच्यापासून मिळणारे जे गव्य जसे की दूध, गोमूत्र आणि गोबर असे तीन प्रकारच्या गव्यापासून बनतं आहे पंचगव्य. तर पंचगव्य हे पूर्ण म्हणजे आपल्या मानवी आरोग्यासाठी पूर्ण महाऔषधी. आम्ही देशी गाईच्या पूर्ण दुधापासून पूर्ण वैदिक पद्धतीनं जे तूप बनवतो आहे, तर हे पूर्ण वैदिक पद्धतीचं तूप हे हजारो आजारांवर चालणारी महाऔषधी. कुठलाही आजार असल्यास आपल्याला देशी गाईचं शुद्ध तूप आपण जर कोमट पाण्याबरोबर घेतलं किंवा डाळ भात याच्याबरोबर जरी खाल्लं तरी आपल्या शरीरातला प्रत्येक आजार हा आपल्या देशी गाईच्या दुधामुळे पूर्ण क्लिअर होतो. तर अशा विविध प्रकारचे उपक्रम आम्ही देशी गोवंशापासून चालू केलेले आहेत. त्याचबरोबर आम्ही आता आपण बघू शकतो की तुपापासून आम्ही पंचगव्य नस्य तयार केलेलं आहे. तर ते पंचगव्य नस्य ही इतकी महाऔषधी मोठी, तर ती सर्दी, खोकला, ताप, डोकेदुखी, अर्ध डोकेदुखी, अस्थमा, दमा, बी पी, थायरॉईड, नाकात हाड वाढलेलं असेल, स्मरणशक्ती कमी असेल, झोप येत नसली, चिडचिड होत असली, घोरण्याचं प्रमाण असेल, परत ऑक्सिजनची मात्रता कमी असेल, सांधिवात असेल, स्नायुवात असेल, पी सी ओ डीचे प्रॉब्लेम असेल, महिलांच्या पिरियडच्या समस्या असतील, अशा हजारो आजारांवर चालणारी महाऔषधी म्हणजे पंचगव्य नस्य. तर त्याच प्रका प्रकारे आता आपण बघतो की देशी गाईचं हे गोमूत्र, देशी गाईचे कुठलेही गव्य हे आपल्या पूर्ण मानवी आरोग्यासाठी आवश्यक आहे. त्याच्यामुळं आम्ही गोमूत्रापासून विविध प्रकारचे अर्क तयार करायला सुरुवात केली. त्या गोमूत्रामध्ये वनस्पत्या टाकून ते फिल्टर करून आणि पूर्ण अर्क तयार करून आज प्रत्येक आजारावर औषधी बनवल्या जात आहेत. त्याचबरोबर आम्ही शेणाचा उपयोग म्हणून आम्ही अग्निहोत्रासाठी अशी गौरी तयार केली जात आहेत. तर गौरीबरोबरच आमच्या आमचे मुलगा सत्यम रवींद्र आबक हे आपल्याला गाईच्या शेणापासून त्यांनी म्हणजे ते बी बी ए करताय आणि बी बी ए बरोबरच एक युवा म्हणून एक युवानी काय केलं पाहिजे व शिक्षण करता करताच आपण कुठलं प्रोडक्ट.
आईवडिलांकडून मला एक प्रेरणा भेटली की आपण शिक्षणासोबत एक युवा उद्योजकही झालं पाहिजे आणि आपला भा आपल्या भारत देशामध्ये तर काम मागणार नको तर काम देणारे युवा उद्योजक झाले पाहिजे.